Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाने वेगवेगळ्या जागांवर दावा केल्याने वाटाघाटीमध्ये संघर्ष सुरू आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजप, शिंदे गट आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी दादा गटानेही काही ठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर केलेत. शिरूर असेल, बारामती असेल किंवा रायगड असेल, या तीन ठिकाणी ajit pawar यांनी त्यांचे उमेदवार जाहीर केले. परंतु त्यानंतर सुद्धा दोन जागांचा अर्थात सातारा आणि धाराशिव या जागांचा तिढा अद्यापही कायम आहे. या जागांवरती राष्ट्रवादी दादा गटाने दावा केलेला असला तरी सुद्धा आता राष्ट्रवादीच्या जागावरून जे आहे ते प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे. 2019मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या हे दोन पक्ष एकत्र लढले होते आणि त्यावेळेस राष्ट्रवादीने महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 19 जागा लढवल्या होत्या. आता पक्ष अधिकृतरित्या ajit pawar यांच्याकडे गेल्यामुळं राष्ट्रवादी 5 किंवा 6 जागा लढवणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळं सातत्याने हा मुद्दा चर्चेला येतोय की भाजपने अजित पवारांना 3.5 जिल्ह्यांमध्ये रोखलंय का, 3.5 जिल्ह्यांमध्ये दादांना गुंडाळण्यात आलंय का, हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राष्ट्रवादीने पहिला दावा केला होता ती होती रायगड लोकसभेची जागा, कारण 2019मध्ये रायगडमध्ये राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे हे विजयी झाले होते आणि ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये बंड झालं त्या बंडामध्ये सुनील तटकरे जे रायगडचे खासदार आहेत ते ajit pawar यांच्यासोबत गेले. परिणामी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा गट या तीन पक्षांची जी युती झाली त्या युतीमध्ये विद्यमान खासदार असल्यामुळं ही जागा राष्ट्रवादी ajit pawar गटाकडे गेली आणि त्यावेळी शिवसेनेने सुद्धा रायगडच्या जागेवरती दावा ठोकला होता, कारण युती धर्मानुसार पारंपरिकरित्या रायगडची जागा जी आहे ती शिवसेनेकडे आहे. अनंत गीते इथून अनेक वर्ष खासदार राहिले होते आणि भारत गोगावले जे शिवसेनेचे महाडचे आमदार आहेत, मुख्यमंत्री EknathShinde यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात, त्यांनी रायगडच्या जागेवर दावा ठोकला. अनेक प्रकारे महायुतीमध्ये रायगडची जागा आम्हाला मिळावी असा काहीसा दावा त्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु जागा वाटपाची चर्चा सुरू असली तरी सुद्धा अजित पवारांनी माध्यमांसमोर येत रायगडच्या जागेवर राष्ट्रवादी लढणार असल्याचं जाहीर केलं आणि फक्त तेच लढणार असल्याचं जाहीर केलं नाही तर सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील असं सुद्धा त्यांनी सूचित केलं. त्यामुळं रायगडची जागा ही आता अधिकृतरित्या राष्ट्रवादी ajit pawar गटाकडे गेल्याचं आपल्याला समजतं. दुसरी महत्त्वाची जी जागा आहे राष्ट्रवादी ajit pawar गटासाठी ती म्हणजे धाराशिव लोकसभेची जागा. आता ही जागा सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होती त्यावेळेस ही जागा राष्ट्रवादीकडे होती. बंड झाल्यानंतर सुद्धा ही जागा या जागेवरती राष्ट्रवादी दादा गटाने दावा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता ही जागा युती धर्मामध्ये शिवसेनेकडे होती. ओमराजे निंबाळकर तिथून ते खासदार आहेत, परंतु राष्ट्रवादी दादा गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप या तीन पक्षांमध्ये युती झाल्यानंतर धाराशिवची जागा राष्ट्रवादीला सोडण्याचा जो आग्रह आहे तो अजित पवारांनी केल्याचं समजतं आणि या जागेवरून शिवसेनेचे तानाजी सावंत, त्यांचे बंधू शिवाजी सावंत, त्याचबरोबर त्यांचा पुतण्या जो आहे धनंजय सावंत, म्हणजे शिवसेनेतून 3 नावांची चर्चा आहे, तर भाजपकडून राणा जगजित सिंग पाटील. आणि जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर एकेकाळी राष्ट्रवादीत असणारे राणा जगजित सिंग पाटील हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक लढू शकतात अशी चर्चा सुरू झाली. परंतु आता सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवची जागा ही राष्ट्रवादी ajit pawar गटाला सुटल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि जर ही जागा राष्ट्रवादीने लढवली तर इथे उमेदवार कोण असू शकतात, तर राणा जगजित सिंग पाटील, जे साहजिकच नाव भाजपकडून हे पुढे आहे आणि राष्ट्रवादीकडून सुद्धा देखील पुढे आहे. माजी IPS अधिकारी जे आहेत, IAS अधिकारी प्रवीण परदेशी यांचं सुद्धा नाव हे धाराशिव लोकसभेतून समोर येत आहे. त्याचबरोबर विक्रम काळे जे शिक्षक मतदारसंघाचे मराठवाड्यातले आमदार आहेत ते सुद्धा धाराशिव लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं आपल्याला समजतं. तर रायगड एक जिल्हा जो कोकणातला जिल्हा आहे आणि धाराशिव जिल्हा जो मराठवाड्यातला जिल्हा आहे, हे आपण दोन जिल्ह्यांच्या बाबतीतली लढाई आपण बघितली. आता तिसरा आणि महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो आहे सातारा लोकसभा, सातारा जिल्हा. 1999 असेल, 2004 असेल, या दोन निवडणुकांमध्ये लक्ष्मणराव पाटील हे राष्ट्रवादीकडून विजयी झाले होते 2014मध्ये आणि 2019 साली छत्रपती उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आले. परंतु 2019मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीच्या खासदारकीचा राजीनामा दिला. परिणामी साताऱ्यात पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीत मात्र पहिल्यांदा साताऱ्याच्या इतिहासात साताऱ्याची जागा युती धर्मामध्ये भाजपकडे गेली. म्हणजे उदयनराजे भोसले हे भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांनी 2019मध्ये भाजपच्या तिकिटावर साताऱ्यातून निवडणूक लढवली, परंतु राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांचा विजय झाला आणि उदयनराजे पराभूत झाले. त्यामुळं राष्ट्रवादी ajit pawar गट ज्यावेळेस भाजपसोबत आला त्यावेळेस त्यांनी साताऱ्याच्या जागेवरती नैसर्गिकरित्या दावा केला की ही जागा आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून लढतोय, त्यामुळं साताऱ्याची जागा आम्हाला मिळावी असा दावा ajit pawar गटाने केला. परंतु साताऱ्याची जागा 2019 वगळता गेली अनेक वर्ष ही शिवसेनेने लढलेली आहे. तिथून शिवसेनेचे नरेंद्र पाटील 2019मध्ये लढले होते उदयनराजे यांच्या विरोधात ज्यावेळेस पोटनिवडणुकीच्या आधी. आणि ज्यावेळेस दादा गटाने साताऱ्यावरती दावा ठोकला त्यावेळेस सगळ्यात पहिला विरोध जो झाला तो शिवसेनेकडून झाला. शिवसेनेचे जे नेते होते, जे कार्यकर्ते होते त्यांनी आक्रमक भूमिका घेतली की नाही, ही साताऱ्याची जागा आहे, यावरती आमचा दावा असावा, अशी काहीशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली. आणि जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर राष्ट्रवादीकडून उमेदवार कोण असेल हा सुद्धा एक कळीचा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु ज्या वेळेस याबाबत अजित पवारांना विचारण्यात आलं तर एक पत्रकार परिषदेत बोलताना ajit pawar म्हणाले की साताऱ्याच्या जागेवरती आमचा दावा कायम आहे, आणि असं बोलताना एक सूचक वक्तव्य, सूचक आणि महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलं की उदयनराजेंना त्यांचे भाजपचे नेते समजावण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्या वक्तव्याचा सर्वसाधारणपणे अर्थ असा आहे की त्यांना जागा वाटपामध्ये, वाटाघाटीमध्ये साताऱ्याची जागा सुटल्याची चर्चा आहे. त्या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम देण्याचं काम अजित पवारांनी केलं आणि ज्यावेळेस त्यांचं वक्तव्य समोर आलं त्यावेळेस उदयनराजेंचे समर्थक आक्रमक झाले. त्यांनी उदयनराजेंनाच उमेदवारी देण्याची मागणी जी आहे ती केली आणि जी गोटातून माहिती समोर आली त्यामध्ये उदयनराजे यांना लोकसभेची निवडणूक लढवायची आहे, परंतु ते घड्याळाच्या चिन्हावर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढायला तयार नाही आहेत. त्यांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढायची आहे. त्यामुळं जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर उदयनराजे यांची अडचण होईल. परंतु आता ajit pawar यांचे जे निकटवर्ती आहेत, त्यांचे विश्वासू आमदार मकरंद पाटील, त्यांचे जे बंधू आहेत नितीन काका पाटील हे साताऱ्यातून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या चिन्हावरती, घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आणि ज्या काही जागा अजित पवारांनी सुरुवातीला काही प्राथमिक फेऱ्यांमध्ये जाहीर केल्या त्यामध्ये एक महत्त्वाची जागा होती, ती होती शिरूर लोकसभेची जागा. आता शिरूर लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये इतके दिवस जे खल झाले, इतके खलबते झाले, संघर्ष झाला, रस्सीखेच झाला आणि अखेरीस ही जागा शिवसेनेच्या उमेदवारासह राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे गेली. आता जो युती धर्म आहे, युती धर्मानुसार शिरूरची जागा ही शिवसेनेची होती. आढळराव पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील हे 3 टर्म शिरूरमधून खासदार होते, परंतु 2019मध्ये राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे शिरूरमध्ये विजयी झाले आणि त्यानंतर ज्यावेळेस हे तिन्ही पक्ष एकत्र आले आणि अजित पवार सरकारमध्ये सामील झाले त्यावेळेस राष्ट्रवादीने शिरूरच्या जागेवरती दावा ठोकला. परिणामी शिवसेनेची अडचण झाली आणि त्यानंतर साहजिकच शिवाजीराव आढळराव पाटील जे मातब्बर नेते मानले जातात पुणे जिल्ह्यामध्ये, त्यांची सुद्धा अडचण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु ज्यावेळेस शिरूरच्या जागेवरती चर्चेच्या बैठका सुरू झाल्या त्यावेळेस अजित पवार असेल, उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, मुख्यमंत्री EknathShinde असतील, आढळराव पाटील स्वतः असतील, दिलीप वळसे पाटील असतील, या नेत्यांनी एकत्र बसून या जागेवरती चर्चा केली आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत आले. आंबेगावात एक मोठी सभा झाली आणि त्या सभेतून त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तातडीने लगोलगच अजित पवारांनी आढळराव पाटलांना शिरूरमधून उमेदवारी जाहीर केली. आता महाराष्ट्रामध्ये जी सगळ्यात रंजक आणि सगळ्यात इंटरेस्टिंग लढत होणार आहे ती आहे बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामतीतून राष्ट्रवादी पवार गटाच्या सुप्रिया सुळे तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन्ही निवडणुकीच्या रिंगणात असल्या तरी सुद्धा ही लढाई प्रामुख्याने sharad pawar विरुद्ध ajit pawar अशीच काहीशी असल्याचं सांगण्यात येत आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आता बारामतीची जागा ही भाजपची आहे. इथून कांचन कुल निवडणूक लढल्या होत्या 2014मध्ये. महादेव जानकर हे कब्बशी चिन्हावर म्हणजेच अर्थात राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढले, परंतु भाजपने त्यांना पाठिंबा दिलेला होता. त्यामुळं भाजपने राष्ट्रवादीसाठी परिणामी अजितदादांसाठी बारामतीची जागा सोडली आणि त्यानंतर लगेचच सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभेमध्ये प्रचाराला मतदारांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली.
आणि त्यामुळं अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी त्यांची उमेदवारी जाहीर केली. लगोलगच पवार गटाने सुद्धा सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं आता भाजपने अजितदादांसाठी बारामतीची जागा सुद्धा सोडली. त्यामुळं हा मुद्दा सातत्याने उपस्थित होतोय की भाजपने अजित पवारांना ३.५ जिल्ह्यांमध्ये गुंडाळून घेतलंय का? आता हे जिल्हे कसे, तर रायगड एक जिल्हा आहे, धाराशिव एक जिल्हा आहे, सातारा एक जिल्हा आहे, किती झाले? ३ जिल्हे झाले. आणि त्याचबरोबर शिरूर आणि बारामती ह्या २ जागा आहेत. परंतु या पुण्यात एकूण ४ लोकसभेच्या जागा आहेत. मावळ आणि पुणे हा एक भाग झाला आणि शिरूर आणि बारामती हा एक भाग झाला. तर म्हणजे पुण्यातल्या २ जागा, सातारा, रायगड आणि धाराशिव ते ३ जिल्हे आणि हा अर्धा, म्हणजे ३.५ जिल्ह्यांमध्ये भाजपने अजित पवारांना गुंडाळलंय का याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षांपासून भाजपकडून अशी टीका करण्यात येते की राष्ट्रवादी हा ३.५ जिल्ह्यांचा पक्ष आहे. ही टीका जरी प्रामुख्याने sharad pawar यांच्यावर असली तरी सुद्धा आता काही जिल्हे आणि काही जागांवरती अजित पवारांची बोळवण केली जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळं या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आणि खरंच भाजपने ३.५ जिल्ह्यांमध्येच राष्ट्रवादी ajit pawar गटांची बोळवण केली आहे का, त्यांची अडचण केली आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.